गेले 8 दिवस झाले मावळात काही पावसाने धोधो पाऊस पडत आहे. या पावसाने कहरच केलेला आहे. मात्र हे होत असताना शेतकऱ्यांचं मोठं जे आहे ते नुकसान आपल्याला बघायला मिळत आहे.
आमचा हा ग्रीन हाऊसमधील कलर कॅप्सिकमचा प्लॉट लोणावळ्यानजीकच आहे आणि हा प्लॉट आम्ही 20 फेब्रुवारीला लागवड केली होती आणि लागवडीनंतर 90 दिवसांनी हा प्लॉट हार्वेस्टिंगसाठी येतो. आत्ता बरोबर 90 दिवस 20 तारखेला झालेले आहेत आणि 4-5 दिवसांनी या फळांची तोडणी करून मार्केटमध्ये फळ पाठवायचे होते. पण गेले 6-7 दिवसापासून avkali paus चालू झाल्यामुळे आणि पावसाचं पाणी आत घुसल्यामुळे आमचं जे तोडणं करायचं होतं ते तोडणं थांबलेलं आहे आणि इथून पुढं आमची मिरची कमीत कमी 6 ते 8 महिने प्रोडक्शन देणार होती आणि कमीत कमी याचं 50 ते 80 टनापर्यंत आम्हाला उत्पन्न अपेक्षित होतं. आणि आत्ताचा आजचा रेट जर बघितला तर 100 रुपयापासून 190 रुपयापर्यंत आहे. गेले 8 दिवस झालं avkali paus जो सुरू झालेला आहे आणि ह्या पावसाचं पाणी कमीत कमी गुडघाभर आमच्या शेतात आलेलं आहे आणि ह्या पाण्यामुळं जो आमचा हातातोंडाशी घास आलेला होता आणि आम्हाला त्याच्यापासून जे उत्पन्न मिळणार होतं ते पूर्ण आमचं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि ह्या पावसाचं पाणी आतून काढण्यासाठी आम्ही 3 मोटरा लावलेल्या आहेत इथं आणि ह्या मोटरीने आम्ही पाणी काढत आहे. परंतु रात्रीपासून आणखी पावसाची तीव्रता वाढतच चाललेली आहे आणि हवामान खात्यानं 30 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळं पाऊस जर असाच राहिला आणि पाणी जर काढायला आम्ही कमी पडलो तर ह्याच्यामुळे त्या सडणार आहे आणि ह्याला फंगस लागून ही जी आत्ता जी झाडं दिसत आहेत ती खराब होतील.
दिलीप कांबळे, साम टीव्ही, मावळ.